जेव्हापासून आपल्या देशातील निवडणुका EVMवर घेण्यास सुरुवात झाली तेव्हापासून विशिष्ट राजकीय पक्षांना EVMला हॅक करून सत्तेवर बसवले जात आहे. हा सत्ताधारी व मुख्य निवडणूक आयोगाचा प्रताप म्हणजे भारतीय जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणण्याचा डाव गेल्या अनेक वर्षांपासून या देशात चालू आहे. गेल्या 2014 पासून याचा अतिरेक म्हणून अतिउच्च टोक गाठले आहे. त्यामुळे स्वतःचे स्वातंत्र्य व अस्तित्व गमावून सत्ताधाऱ्यांची कठपुतली मुख्य निवडणूक आयोग झालेला आहे. माननीय राष्ट्रपती आणि माननीय सर्वोच्च न्यायालय आज 2024च्या काळात बघ्याची भूमिका घेताना दिसत आहे. तरी माननीय राष्ट्रपतींनी होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीने विनंती करण्यात आली आहे.
भारतीय पिछडा ओबीसी शोषित संघटनेचा विजय असो. आज 29 फेब्रुवारी संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये लक्षात ठेवा, EVMच्या विरोधात सगळीकडे आज हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आंदोलनं चाललेली आहेत. आज हे का चाललेलं आहे, EVMच्या विरोधात आंदोलनं ही का चाललेली आहेत, तर भारतीय जनता पार्टीचं ह्या देशामध्ये असणारं सरकार ह्या EVMच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला वेठीस धरत आहे. हा जो काय EVMच्या माध्यमातून फ्रॉड चाललेला आहे, आज जपानसारखं राष्ट्र एवढं प्रभावित राष्ट्र झालेलं आहे, तर तिथंसुद्धा लक्षात ठेवा, जर का बॅलेट पेपरवर जर इलेक्शन होत असेल तर आमच्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये हे EVMच का लादलं जाते? तर EVMच्या माध्यमातून हे सरकार आज प्रस्थापित झालेलं आहे. तर ह्या EVMच्या आम्हाला EVMचा आम्ही सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. सातारा जिल्हा कार्याध्यक्ष ओबीसी संजय पोद्दार.
आज ओबीसीच्या माध्यमातून EVM हटाव यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आंदोलन आहे, या आंदोलनाला मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं पाठिंबा देतो आहे आणि आजही मी या आंदोलनामध्ये सहभागी आहे. मात्र या देशातल्या ज्या निवडणुका आहेत या EVMवर घेतल्यामुळं जे मतदान केलं जातं आहे, ते मतदान बटन जरी दाबलं तर ते मतं भाजपला गेलं जातं आहे, म्हणून आमचा या प्रवृत्तीला विरोध आहे. या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्यावा अशा सगळ्या पक्षाची मागणी आहे, सगळ्या संघटनेची मागणी आहे. म्हणून आज या ठिकाणी मी उमेद चव्हाण म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देतोय. भविष्य काळामध्ये येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुका सरकारनं, मोदी सरकारनं आणि निवडणूक आयोगानं या बॅलेट पेपरवर घ्याव्या अशी आमची मागणी आहे.